सह्याद्रीची रचना ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर आलेल्या लाव्हारसामुळे झालेली आहे. अशा रचनेचे एक उत्तम उदाहरण म्हणजे तैलबैला उर्फ कावडीचा डोंगर. तैलबैलाचा डोंगर हा अशाच प्रकारच्या दोन कातळ भिंतीमुळे सर्वांचे लक्ष वेधून घेतो. तैलबैलाची भिंत उत्तर दक्षिण अशी पसरलेली आहे. ह्या भिंतीच्या मध्यावर व्ही आकाराची खाच आहे. त्यामुळे ह्या भिंतीचे दोन भाग तयार झालेले आहेत. या भिंतीच्या माथ्यावर जाण्यासाठी गिर्यारोहणाचे सामान व गिर्यारोहण तंत्रज्ञानाची माहिती असणे खूपच आवश्यक आहे. तैलबैलावरून आपल्याला सभोवती असणारे सुधागड, सरसगड, घनगड तसेच भांबुर्डे, नवरा नवरी असे सुळके दिसतात. तैलबैलाच्या दक्षिण दिशेकडे पसरलेल्या भिंतीच्या पोटामध्ये एक गुहा आहे. या गुहेमध्ये दोन चार शेंदूर लावलेले दगड आणि पूजेचे साहित्य आहे. गुहेमध्येच उजव्या बाजूला एक बारमाही पाण्याचा टाका आहे.